अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. उद्या आहे शनी प्रदोष. उद्या श्रावण महिन्यात येणारा आणि शनिवारी येणारा प्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. तुमच्या आयुष्यात खूप अडीअडचणी असतील, खूप संकटं असतील, तुम्हाला खूप काही कुणी लोन घेतले असेल, तुम्हाला फसवलेलं असेल, तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील, धोका दिलेला असेल, असे काही खूप साऱ्या अडचणी असतील, अनारोग्य असेल, अस्थिरता असेल आणि तुम्ही सर्व काही उपाय करून थकला असाल तर शनिप्रदोष दिवशी श्रावण महिन्यात करण्याचा महादेवाचा हा जो उपाय आहे तो अत्यंत फलदायी असा आहे. शिवमहापुराण या ग्रंथामध्ये सांगितलेला हा उपाय स्वतः श्री प्रदीप मिश्रांनी सांगितलेला आहे. तर हा उपाय का करायचा, कसा करायचा, त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. जर तुम्हाला मासिक धर्माची अडचण असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, परंतु तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती तुमच्यातर्फे हा उपाय करू शकतात. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे तूप आणि 8 पणत्या. तूप जर नसेल तर एखाद्या वेळेस तेलही चालेल, पण शक्यतो तूप वापरण्याचा प्रयत्न करा. आपापल्या परिस्थितीनुसार तुम्ही तूप किंवा तेल वापरू शकता, परंतु तुपाचे या ठिकाणी जास्त महत्त्व आहे. या ठिकाणी तूप जरी नसले तरी पण तुमचा भक्तिभाव किती आहे, तुमची श्रद्धा देवावर, तुम्ही किती निष्ठेने त्यांची पूजा करता हे जास्त महत्त्वाचं असतं. देव हा भक्तिभावाचा भुकेलेला असतो. त्यातल्या त्यात शंकर महादेव हे आपले भोले बाबा, तर त्यांच्या भोले भक्तांनी दिलेले सर्व काही स्वीकार करतात व त्यांची मनोकामना पूर्ण करण्याचा आशीर्वाद या श्रावण महिन्यामध्ये अधिक देत असतात. तर या शनिप्रदोषच्या दिवशी करावयाच्या उपायामध्ये तुम्हाला लागणार आहेत 8 पणत्या. जर तुमच्याकडे 8 पणत्या नसतील, तुम्हाला जर नाही भेटल्या तर तुम्ही कणकेचे 8 पणत्या देखील बनवू शकता आणि त्यामध्ये 8 फुलवाती तुम्ही घ्यायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला शनिप्रदोषच्या दिवशी मंदिरात जाऊन करावयाचा आहे. हा उपाय महादेवाच्या मंदिरात तुम्ही संध्याकाळी प्रदोष समयी जाऊन करायचा असतो. प्रदोषकाळी म्हणजे सूर्योदयाच्या 1.5 तास आधी आणि सूर्यास्ताच्या 1.5 तास आधी आणि 1.5 तास नंतरचा जो काळ असतो त्याला प्रदोष काळ असे म्हणतात. तर सूर्यास्ताच्या दरम्यान किंवा सूर्यास्तानंतर त्यावेळेस तुम्ही ही सर्व पूजा सामग्री घेऊन आणि यासोबतच एका तांब्याच्या कलशामध्ये, एका तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये काही काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे तुम्हाला तुमच्या जवळपासच्या एखाद्या किराणा दुकानातही भेटून जातील. 5-10 रुपयाची काळे तीळ घेतले तरी भागून जाईल, जास्त काही घ्यायची गरज नाही आहे. तर एका ताटामध्ये तुम्ही काळे तीळ, तांब्याच्या लोट्यामध्ये शुद्ध पाणी, त्यानंतर बेलपत्रे जर तुम्हाला भेटली तर बेलपत्रे, फुलं, हे 8 पणत्या, 8 फुलवाती, तूप, त्यासोबत तूप, दिवा लावण्यासाठी काडीपेटी, अशा प्रकारे. आणि देवांना लावण्यासाठी, भगवान महादेवाला लावण्यासाठी विभूती, भस्म, अष्टगंध हे तुम्ही सोबत घ्यायचे आहे. आणि प्रदोषकाळी तुम्ही सूर्यास्ताच्या समयी, सूर्यास्ताच्या दरम्यान शिव मंदिरामध्ये जायचे आहे. तिथे जाऊन त्या ठिकाणी तुम्ही शिवलिंग जे आहे, शिवपिंडी जे आहे, त्यावर सुरुवातीला तुम्ही जे ते पाणी नेलेलं आहे त्या पाण्यामध्ये ते काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते शुद्ध पाणी भगवान महादेवांना विनंती करत की तुमचे जे काही संकटे असतील, अडचणी असतील त्यापासून मार्ग दाखवा, त्या संकटातून तुम्हाला सोडवा अशी विनंती करून महादेवाचा नामजप करत त्यांच्यावर शिवपिंडीवर ते पाणी वाहायचं आहे. अगदी श्रद्धेने, मनोभावनेने तुम्ही ते पाणी महादेवाच्या शिवपिंडीवर वाहायचे आहे. त्यानंतर तुम्ही नेलेले जे बेलपत्र आहे ते बेलपत्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत महादेवाच्या शिवपिंडीवर वाहा, फुलं वाहा. त्यांना तुम्ही नेलेला जो भस्म, विभूती, अष्टगंध आहे ते लावायचे आहे. त्यानंतर ते जे 8 दिवे तुम्ही नेलेले आहेत ते 8ही दिवे तुम्ही आधी प्रज्वलित करून घ्या. 8 दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्यांना महादेवाच्या शिवपिंडीच्या चहोबाजूनी ठेवायचे आहे. चहोबाजूनी ठेवताना एक तुमच्या समोर येईल, एक शिवपिंडीच्या मागच्या साईडला ठेवायचा आहे, एक शिवपिंडीच्या डाव्या साईडला, आणि जो शिवपिंडीचा निर्माल्याचा जाण्याचा जो पाणी जाण्याचा जो भाग असतो त्या ठिकाणी एक्झॅक्ट त्याच्या खाली नाही ठेवायचं, तर त्याच्या आजूबाजूला 2 अशी ठेवायची आहेत. आणि राहिलेली 2 दिवे हे तुमच्या समोर जे तुम्ही एक दिवा लावला आहे त्याच्या आजूबाजूला अजून 2 दिवे, अशा प्रकारे 8 दिव्यांची मांडणी तुम्ही महादेवाच्या शिवपिंडीसमोर करायची आहे. आणि महादेवांना विनंती करायची आहे की कृपा करून आमच्या मागे जे काही संकटं आहेत, विघ्न अडीअडचणी आहेत त्या तुम्ही सोडवा, त्याच्यातून आम्हाला बाहेर काढा व आमचे कल्याण करा, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्या ठिकाणी महादेवाची आरती करायची आहे. आणि अशा प्रकारे शनी प्रदोष दिवशी ही सेवा केल्याने तुमची सेवा ही लवकरच महादेवापर्यंत पोहोचेल आणि श्रावण महिन्यामध्ये जे शिवतत्व उच्च प्रमाणामध्ये असतं त्याचे तुम्हाला शुभ फळ भेटायला उशीर लागणार नाही. केल्या केल्या लगेच फळ भेटेल असे नसतं, पण तुमची श्रद्धा तुम्ही भक्तिभावाने केलं तर तुम्हाला हळूहळू त्याचे तुम्हाला पॉझिटिव्ह इफेक्ट्स दिसायला लागतील आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सकारात्मक चेंजेस, बदल पाहायला भेटतील. तर अशा प्रकारे शनी प्रदोष दिवशी उद्या सर्वांनी ही सेवा करा आणि महादेवाची कृपा प्राप्त करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि शनी प्रदोष दिवशी पिंपळाच्या झाडाची जी सेवा करायची असते त्याबद्दलची माहिती मी पुढल्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर अशा प्रकारे महादेवाची कृपा सर्वांवर राहो, महादेव भोलेबाबा सर्वांचे कल्याण करो ही महादेवाच्या चरणी विनंती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.